कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरला पायी जाणाऱ्या भाविकांसाठी सिद्धेश्वर पेठ मंडळाच्या वतीनं अल्पोपहाराचं वाटप करण्यात आलं.
1950 साली श्री सिद्धेश्वर पेठ नवरात्र महोत्सव मंडळाची जिल्हा परिषद चौकात तत्कालीन शंकरराव चिंचोरे, अजित अलकुंटे, नरसिंग एकाड, भालचंद्र अलकुंटे, आप्पासाहेब टेळे, चंद्रकांत फुलारी यांनी स्थापना केली. 1950 ते 2025 या कालावधीत मंडळाच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. याच पार्श्वभूमीवर कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरला पायी जाणाऱ्या भाविकांसाठी भजीचा प्रसाद देण्यात येत आहे. मंडळाचं हे 75वं वर्ष असल्याची माहिती मंडळाचे ट्रस्टी सचिव शंतनू गायकवाड यांनी दिली. हा उपक्रम मंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष राजकुमार सुरवसे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात येत असल्याचं शंतनू गायकवाड यांनी सांगितलं.
या मंडळाला स्थापना 1950 रोजी झाली. आज या मंडळाचं अमृत महोत्सव वर्ष आहे. गेल्या 75 वर्षामध्ये या मंडळाच्या वतीनं सामाजिक उपक्रम केले जातात. दरवर्षीप्रमाणे तुळजापूरला पायी जाणाऱ्या भक्तासाठी विजापूर, कर्नाटकमधून येणारे, झळकी, मंद्रुप या भागातून येणाऱ्या लोकांसाठी खास आम्ही गेले आधी 3 दिवस या ठिकाणी महाप्रसादाचं वाटप म्हणून भजी या ठिकाणी करतोय. गेल्या वेळेस राईस, उपीट, शिरा अशा पद्धतीने वाटप करतो. दरवर्षी चेंज करतो की जेणेकरून भाविकाला प्रसाद मिळाला पाहिजे आणि त्याचं रस्त्यावर कुठं टाकलं जाऊ नये म्हणून यावर्षी आम्ही भज्याचं नियोजन केलेलं आहे आणि गेल्या 50 वर्षापासून या सर्व मंडळाच्या वतीनं कायम प्रसाद वाटपाचं कामकाज सुरू आहे.
या प्रसंगी उत्सव अध्यक्ष शिवाजी वाघमोडे, ट्रस्टी उपाध्यक्ष श्रीकांत डांगे, दत्ता रत्नपारखे, राम वाघमोडे, संजय जाधव, अंबादास लोखंडे, रवींद्र साखरे, गणेश लोखंडे, अतुल वाघमोडे, संजय पवार, प्रदीप खंडागळे, आप्पा झिपरे, किशोर रणदिवे, आदिश टेळे यांची उपस्थिती होती.